नमस्कार मंडळी, काल एकतीस ऑगस्ट रोजी प्रसिद्ध मराठी अभिनेत्री प्रिया मराठे हिचं वयाच्या अडतीसव्या वर्षी कर्करोगाने निधन झालं. प्रियाच्या निधनाने मराठी मनोरंजन सृष्टीला मोठा धक्का बसला आहे. प्रियाने अनेक मराठी मालिका, नाटक आणि चित्रपटांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या होत्या. यासोबतच तिने हिंदीमध्येही आपल्या अभिनयाची झलक दाखवली होती. अभिनेत्रीला स्टार प्रवाहवरील तुझेच मी गीत गात या मालिकेदरम्यान कॅन्सर असल्याचं निदान झालं. त्यानंतर तिने उपचारासाठी मालिकेतनं ब्रेक घेतला. याचा व्हिडिओ स्वतः स्टार प्रवाहाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरनं शेअर करण्यात आला होता. कॅन्सरमधून बरं झाल्यानंतर प्रियाने काही मालिका आणि नाटकामध्येही काम केलं, पण पुन्हा एकदा प्रियाची प्रकृती बिघडली आणि कॅन्सरमुळे अभिनेत्रीचं काल दुर्दैवी निधन झालं. प्रियाच्या निधनानंतर प्रियाची बेस्ट फ्रेंड आणि पवित्र रिश्ता या हिंदीमधील लोकप्रिय मालिकेतील प्रमुख अभिनेत्री अंकिता लोखंडे हिने प्रियासाठी एक खास पोस्ट लिहिली आहे. या पोस्टमध्ये ती लिहिते, प्रिया ही माझी पवित्र रिश्तामधील पहिली मैत्रीण होती. मी प्रार्थना आणि प्रिया आमची छोटीशी दुनिया. आम्ही एकत्र असताना नेहमीच खूप आनंदी असायचो. प्रिया, प्रॅट्स आणि मी एकमेकांना मराठीत प्रेमाने वेडे असे म्हणायचो आणि ते बंधन खरोखरच खास होतं. माझ्या चांगल्या दिवसात ती माझ्यासोबत होती आणि माझ्या दुःखाच्या दिवसातही ती माझी साथ देत असे. जेव्हा मला तिची गरज होती तेव्हा ती होती. गणपती बाप्पाच्या वेळी गौरी महाआरतीला उपस्थित राहणे तिने कधीच चुकवले नाही आणि यावर्षी मी तिथे तुझ्या आत्म्यासाठी प्रार्थना करेन. प्रिया सर्वात बलवान होती. तिने प्रत्येक लढाई इतक्या धैर्याने लढली. आज ती नाही आहे आमच्यासोबत आणि हे लिहितानाही माझे हृदय तुटते. प्रिया, माझ्या प्रिय मैत्रिणी, तू नेहमीच माझ्या हृदयात आणि माझ्या आठवणीमध्ये राहशील. प्रत्येक हास्य, प्रत्येक अश्रू, प्रत्येक क्षणासाठी धन्यवाद. आपण पुन्हा भेटेपर्यंत ओम शांती, असं म्हणत अंकिता लोखंडे हिने आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत.